निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांचा रूट मार्च, सुरक्षा व्यवस्था वाढवली. शेगाव आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्थेची स्थिती अबाधित ठेवण्यासाठी संध्याकाळी साडेपाच वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पथसंचलन रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये शहर पोलीस ठाणे व ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार तसेच दोन्ही ठाण्यातील मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. यासोबतच होमगार्ड दलानेही उपस्थिती दाखवत पथसंचलनात सक्रिय सहभाग नोंदवला. शहरातील मुख्य रस्ते, गर्दीचे ठिकाणे, बाजारपेठ तसेच संवेदनशील भागातून पोलिसांनी शिस्तबद्ध पद्धतीने मार्च काढत नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश दिला. येणाऱ्या निवडणुकीदरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये तसेच नागरिकांनी निर्धास्तपणे मतदान करावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे एसडीपीओ प्रदीप पाटील यांनी सांगितले. रूट मार्च दरम्यान नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले असून शहरात निवडणुकीचे वातावरण शांततेत पार पडावे यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे स्पष्ट झाले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.